प्रेक्षकांनो नमस्कार. जर या व्हिडिओचे टायटल बघून आपण हा व्हिडिओ बघण्यास आला असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. warora bhadravati Vidhansabha क्षेत्रात लाडका भाऊ pravinkakade यांचा पराभव दिसू लागताच खासदार pratibhadhanorkar यांचे मानसिक संतुलन बिघडले असल्याचे दिसून येत आहे. या फ्रस्ट्रेशन मधून खासदार धानोरकर यांनी इम्रान प्रतापगडी यांच्या उपस्थितीत झालेल्या प्रचार सभेत समाजाला धमकीवजा संबोधन केलेले असून माझ्या विरोधात जाणाऱ्या, विरोधात बोलणाऱ्या समाज बांधवांना मी वीस तारखेनंतर बघून घेईन अशी जाहीरपणे धमकीच दिलेली आहे. याबाबतचा व्हिडिओ समाज माध्यमांवर चांगलाच व्हायरल झालेला आहे. माझ्याकडे प्रत्येकाचा लेखाजोखा आहे आणि मी पाच वर्ष खासदार राहणार आहे हे लक्षात ठेवावे अशी तंबी देखील pratibhadhanorkar यांनी समाज बांधवांना दिली आहे. ज्या कुणबी समाज बांधवांच्या बळावर pratibhadhanorkar यांनी खासदारकी मिळवली, जे कुणबी समाज बांधव pratibhadhanorkar यांच्या लोकसभा निवडणुकीतील विजयाचे प्रमुख शिलेदार आहेत, त्यांनाच अशा पद्धतीने धमकी देणाऱ्या खासदार मॅडम बंधू प्रेमासाठी आणखी कोणती खालची पातळी गाठणार आहेत अशी चर्चा आता कुणबी समाजात सुरू झालेली आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये त्या ज्या पद्धतीने बोलत आहेत त्यानुसार धनोजे कुणबी मध्यवर्ती समाज मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट पुरुषोत्तम सातपुते यांना एक प्रकारचा इशाराच असल्याची कुजबूज आता समाजात सुरू झालेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळेस त्यांनी ॲडव्होकेट सातपुते यांना Vidhansabha निवडणुकीचे लेखी आश्वासन दिले होते की लोकसभा निवडणूक झाल्यानंतर विधानसभेकरिता माझ्या परिवारातील कुठल्याही उमेदवारास मी उमेदवारी देणार नाही. पण झाले नेमके उलटेच. त्यांनी आपल्या धानोरकर परिवारातील anildhanorkar यांना तर अडवलेच, परंतु इतर सक्षम समाज बांधवांना देखील डावलून आपल्या सख्ख्या भावाची बेरोजगारी दूर करून त्याला आजीवन पेन्शन लागू व्हावे या संकल्पनेतून थेट आमदारकीचे तिकीटच देऊन टाकले. फक्त तिकीटच दिले नाही तर त्या तिकिटाकरता जिल्ह्यातील इतर उमेदवारांचा सुद्धा बळी दिला आणि आता त्यांच्या लाडक्या भावाची प्रचारात पिछेहाट झाल्यानंतर त्या समाजाला थेट धमकी देत सुटलेल्या आहेत. warora विधानसभेत ॲडव्होकेट पुरुषोत्तम सातपुते यांनी अधिकृत समर्थन दिले नसले तरीही त्यांचे उघड उघड समर्थन हे अपक्ष उमेदवार असलेल्या समाजातील युवा तरुण mukesh jivtode यांना असल्याचे समजते. त्यामुळेच धानोरकर मॅडम यांनी इनडायरेक्टली ॲडव्होकेट सातपुते यांना धमकीच दिली असल्याची चर्चा आता समाजामध्ये सुरू झालेली आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेक समाज बांधवांच्या प्रतिक्रिया समोर येत आहे.
त्यापैकी एक अतिशय बोलकी प्रतिक्रिया अशी की आम्ही विजयाची माळ गळ्यात घालू शकतो तर पराभवाचा चपला हार देखील गळ्यात घालू शकतो, असे आता कुणबी समाज बांधव बोलू लागले आहेत. pravinkakade पराभूत होणार हे लक्षात आल्यामुळे खासदार धानोरकर संतप्त झाले आहेत. कत्ल की रात अर्थात एकोणीसच्या रात्री त्या मतदारसंघात धनलक्ष्मीचा वर्षाव करतील हे वेगळ्याने सांगायला नकोच. तेवीसला निकालानंतर त्यांचा रुद्रावतार नक्कीच बघण्यासारखा असणार आहे. मात्र वणी येथील भाजप आमदार यांच्या नियोजन कार्यक्रमात कुणबी समाजाचा अवमान केल्यानंतर खासदार Pratibha Dhanorkar यांनीच समाजाला घरचा आहेर दिलेला आहे. आता मात्र समाज बांधव अशा माजोरड्या लोकप्रतिनिधीला धडा शिकवतात काय हे बघणे देखील औत्सुक्याचे ठरेल. आपल्याला काय वाटतं, समाजाला क्षणोक्षणी गृहीत धरणाऱ्या व फक्त पैशाच्या बळावर समाजाला धमकीवजा भाषेत बोलणाऱ्या लोकप्रतिनिधींना समाजाने धडा शिकवायला हवा की नाही ते खाली कमेंट करून नक्की सांगा व खासदार धानोरकर मॅडम यांची ही व्हिडिओ क्लिप आवर्जून बघा. धन्यवाद.
आज काही लोक अपक्षाच्या मागे गाड्या घेऊन खुलेआम फिरत आहे. त्यांना मी सांगितलं, आता तुम्ही अपक्षाच्या पाठीमागे जर राहाल तर शेवटी समाजाची खासदार म्हणून मी पाच वर्ष परत आहे. आज जे जे लोक माझा विरोध करत आहे, जे जे माझ्या विरोधात बोलत आहे, मी कोणाला काही बोलणार नाही. परत पाच वर्ष मी खासदार आहे, पण प्रत्येकाचा लेखाजोखा या पाच वर्षात मी नक्की या ठिकाणी घेणार आहे. आज एवढी मोठी लोकसभा होती, जवळपास अठ्ठावीसशे गावं या मतदारसंघात होते, पण प्रत्येक गावागावातल्या कार्यकर्त्यांना कोण माझ्या बाजूने होता आणि कोण विरोधात गेला, प्रत्येकाचा आढावा आजही माझ्याजवळ आहे. अरे हे एक Vidhansabha तर फक्त तीनशे गावाची Vidhansabha आहे. या विधानसभेत तर गाव न्याय घर न्याय, कोण विरोध केला ना कोण माझ्या बाजूने आहे याचा प्रत्येकाचा चिट्टा पट्टा मला फार दिवस नाही लागणार. वीस तारखेचं मतदान झालं की एकोणीस तारखेला माझी गाव निहाय लिस्ट माझ्याकडे येईल. मग कोणाला कसं ठेवायचं ना कोणाला बारीक करायचं हा सगळा विचार मी या ठिकाणी करून.